डोळे मिटून कल्पना करा, रात्रीची वेळ आहे. भयान काळोख पसरलाय. दूरवर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येतोय आणि तुमच्या अगदी जवळून एक थंडगार झुळूक जाते. तुमच्या पाठीत शिरशिर येते आणि तुम्हाला जाणवतं की तुम्ही एकटे नाही आहात. ही केवळ कल्पना नाही, तर माझ्या मित्राच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने घडलेली एक थरारक सत्यकथा आहे. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही खऱ्या अंगावर काटा आणणाऱ्या आणि झोप उडवणाऱ्या कथांचे चाहते असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आजची कथा ऐकल्यावर तुम्ही नक्कीच विचार कराल की असं खरंच घडतं का? तुम्ही अनेक जण आमचे व्हिडिओ पाहता पण अजूनही सबस्क्राईब केलं नाहीये. तुमच्या एका सबस्क्राईबने मला अशाच नवनवीन आणि भीतीदायक कथा तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि आपल्या मराठी भयकथा कुटुंबाचा भाग व्हा. आजची कथा इतकी भयावह आहे की तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल याची मला खात्री आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही ही कथा कुठून पाहत आहात. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात ते नक्की सांगा. चला तर मग सुरू करूया आजची थरारक भयकथा. नमस्कार मित्रांनो, मी अमित आणि आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती माझ्या जिवलग मित्र प्रशांतची. ही गोष्ट ऐकताना आजही माझ्या अंगावर काटा येतो, कारण ती इतकी भयावह आहे की ती कोणाच्याही मनात धडकी भरवेल. तुम्ही कदाचित माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, पण जे घडलं ते सत्य आहे आणि आजही आमच्या स्मृतीतून जात नाही. आमचं कोल्हापूर जिल्ह्यातील एक छोटंसं खेडं, हिरवीगार शेती, मातीची घरं, शांत वातावरण. सकाळ झाली की कोंबड्यांचं आरवणं, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि शेतातून येणारा मातीचा सुगंध. आमचं आयुष्य तसं साधं सरळ होतं. पण अचानक एक दिवस असं काहीतरी घडलं की ते कायमचंच बदलून गेलं. प्रशांत, तो आमचा मित्रगटातला सर्वात धाडसी मुलगा. दिसायला धडधाकट, उंची चांगली, घवाळ रंग आणि डोळ्यात अखंड आत्मविश्वास. त्याला कसलीच भीती वाटत नसे. विशेषतः भूताखेतांवर तर त्याचा कणभरही विश्वास नव्हता. अंधश्रद्धा आहे सगळं असं म्हणून तो आम्हाला हसून टाळायचा. तो नेहमी म्हणायचा, जोपर्यंत तुम्ही काही वाईट करत नाही तोपर्यंत तुम्हाला कसलीही भीती बाळगण्याची गरजच नाही. त्याच्या या निर्भीड स्वभावामुळे तो गावात सगळ्यांचा लाडका होता. पण कधीकधी त्याचा हाच बेडर स्वभाव आम्हाला काळजीत पाडायचा. प्रशांतचं कुटुंब तसं सामान्यच होतं. शेतीवरच त्यांची गुजरण चालायची. त्यांची सकाळ शेतात जायची, दिवसा जनावरांची निगा राखायची आणि संध्याकाळी मित्रांबरोबर गप्पा मारायची. रात्री बेरात्री शेतात पाणी द्यायला जाणं हे तर त्याच्यासाठी नित्याचंच होतं. इतर कोणीही रात्री शेतात जायला धजावत नसे. गावातली वृद्ध माणसं नेहमी सांगायची की अंधारात शेतात एकटं जाणं हे धोक्याचं आहे, काही अदृश्य शक्तींचा वावर असतो तिथे. पण प्रशांत कोणाचंही ऐकत नव्हता. तो एकटाच आपली मोटरसायकल घेऊन शेतात जायचा. आम्ही त्याला खूप समजावून सांगायचो, प्रशांत, रात्री नको जाऊ शेतात, काहीतरी वाईट अनुभव येईल. पण तो आमच्या कोणाच्या शब्दाला मान देत नव्हता. त्याचं शेत थोडं गावाबाहेर होतं, एका निर्जन ठिकाणी. आजूबाजूला घनदाट झाडी, जुनी पुराणी विहीर आणि एक लहानसा ओढा होता. आमच्या गावातील जुनी मंडळी नेहमी सांगायची की त्या भागाला भूतांचा इलाका म्हणतात. अनेक वर्षापूर्वी तिथे काहीतरी वाईट घटना घडली होती आणि तेव्हापासून तिथून भूतांची पालखी निघायची अशी काहीतरी वदंता होती. तिथे कुणीही रात्री जाऊ नका, तिथे वाईट आत्म्याचा वास आहे, असं ते वारंवार सांगत असत. त्यांच्या आवाजात एक प्रकारची भीती आणि गंभीरता असे. पण प्रशांत या सगळ्या गोष्टींना अंधश्रद्धा मानून हसून उडवून लावायचा. त्याचीही काही चूक नव्हती म्हणा. लोड शेडिंगमुळे रात्रीचं पाणी द्यावं लागायचं त्याला. पाण्याची पाळी रात्रीची असली की पर्यायच नसायचा. पण त्याला काय माहीत होतं की एक दिवस त्याची ही निर्भीडता त्याला एका अशा भयानक अनुभवाकडे घेऊन जाईल जो त्याला आयुष्यभर विसरता येणार नाही. त्या एका रात्रीने प्रशांतच्या आयुष्याला कायमची कलाटणी दिली. ती रात्र होती एका अमावस्येची आणि त्या रात्री जे काही घडलं ते ऐकून तुमचेही केस उभे राहतील. अमावस्येची ती रात्र भयान काळोख होता. आभाळात चंद्र नव्हता. जणू काही आकाशानेच आपले डोळे मिटून घेतले होते. भयान शांतता पसरली होती. इतकी शांतता की स्वतःच्या श्वासांचा आवाज ऐकू येत होता. दूरवर कुठेतरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा अस्पष्ट आवाज येत होता, पण तोही त्या काळोखात आणि शांततेत हरवून जात होता. रातकिडे किर्र किर्र असा कर्कश आवाज करत होते आणि तो आवाज त्या शांततेला आणखीनच धडकी भरवणारा बनवत होता. छातीत अक्षरशः धस्स होत होतं. नेहमीप्रमाणे प्रशांत त्या रात्रीही आपल्या मोटरसायकलवरून शेतात निघाला. गाव सोडल्यावर रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडी अधिकच भयानक वाटत होती. झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि त्याच्या सावल्या रस्त्यावर विचित्र आकृत्या बनवत होत्या. प्रशांतने आपल्या डोक्यातले सगळे विचार झटकले आणि गाडीचा वेग वाढवला. त्याला भूताप्रेतांवर विश्वास नव्हता, पण आजच्या या काळोखाने आणि शांततेने त्याच्या मनात कुठेतरी अस्वस्थता निर्माण केली होती. शेतात पोचल्यावर त्याने आपली मोटरसायकल बंद केली. गाडीचा आवाज शांत झाल्यावर त्या भयान शांततेची जाणीव अधिकच तीव्र झाली. आजूबाजूला दूरपर्यंत कोणीही नव्हतं, फक्त तो एकटाच होता. त्या अथांग काळोखात त्याने आपल्या हातातील विजेरी चालू केली. टॉर्चच्या प्रकाशात फक्त काही फुटांपर्यंतच दिसत होतं. बाकी सगळं अंधारात गडप झालं होतं. झाडांच्या पानांची सळसळ, मातीचा गंध आणि रात्रीची थंडी त्याला जाणवत होती. नेहमीप्रमाणे तो ऊस पिकाला पाणी देऊ लागला. पाण्याची धार शेतातून वाहत होती आणि त्याचा मंद आवाज त्या भयान शांततेत एक वेगळंच वातावरण निर्माण करत होता. पाण्याचा वेग कमी होता, त्यामुळे ऊसाला पूर्ण पाणी पोचायला थोडा वेळ लागणार होता. प्रशांतला कंटाळा येऊ लागला. त्याने मस्तपैकी एक लांब ऊस तोडला आणि आरामात खाऊ लागला. ऊसाचा गोडवा त्याला थोडा आश्वासक वाटला, पण डोक्यात कुठेतरी अनोळखी विचारांची गर्दी जमा होत होती. वेळ जात नव्हता. ऊस खाता खाता रात्रीचे अकरा कधी वाजले त्याला कळलंच नाही. आता त्याला झोप येऊ लागली. शेतात पाणी पूर्णपणे पोचायला अजून बराच वेळ लागणार होता, त्यामुळे त्याने थोडा वेळ झोपण्याचा निर्णय घेतला. शेताच्या बांधावर एक जुने मोठे आंब्याचे झाड होते. त्या झाडाखाली प्रशांतने आपली मोटरसायकल उभी केली, टॉर्च बंद केली आणि तो शांतपणे झोपला. झाडाच्या फांद्या वाऱ्याने हळूवार हलत होत्या आणि त्यांच्या सावल्या जमिनीवर विचित्र आकृत्या बनवत होत्या. वातावरणात एक प्रकारची गूढ शांतता पसरली होती, जी कधीही भंग पावेल अशी वाटत होती. प्रशांतला वाटले की तो एकटा आहे, पण त्याला काय माहीत त्याच्या आजूबाजूला काहीतरी अदृश्य शक्ती त्याचा श्वास रोखून पाहत होती. प्रशांत शांत झोपला होता, पण ती शांतता फार काळ टिकली नाही. किमान मध्यरात्री साडेबारा ते एकच्या दरम्यानची वेळ असावी. प्रशांतला अचानक कुणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. त्यामुळे त्याला जाग आली. सुरुवातीला त्याला वाटलं माझा भ्रम असेल. त्याने डोळे चोळले, पण तो आवाज थांबला नाही. उलट तो अधिकच स्पष्ट होत होता. एखाद्या स्त्रीच्या आर्त किंकाळ्या होत्या त्या. त्या किंकाळ्या इतक्या हृदयद्रावक होत्या की त्या ऐकून काहीतरी भयंकर घडत असल्याचा संशय येऊ लागला. प्रशांतच्या मनात अनोळखी भीती दाटून आली. त्याने हळूच डोळे उघडले. जे दृश्य दिसलं ते पाहून त्याच्या छातीत धस्स झालं. त्याच्या उशाशी, अगदी त्याच्या डोक्याजवळ एक स्त्री बसलेली होती आणि ती मोठमोठ्याने रडत होती. काळोखामुळे प्रशांतला स्पष्ट दिसत नव्हतं, पण तिचं रडणं आणि तिच्या अंगातून येणारी थंडगार लहर प्रशांतला स्पष्ट जाणवत होती. त्यांनी थरथरत्या हाताने आपली विजेरी चालू केली. टॉर्चचा प्रकाश त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर पडला आणि प्रशांतच्या अंगावर शहारे आले. ती एक तरुण स्त्री होती, पण तिची अवस्था अतिशय भयावह होती. तिने एक फाटकी मळकी साडी नेसली होती. तिचा एक हात तुटलेला होता आणि त्यातून रक्ताचे थेंब अजूनही टपकताना दिसत होते. तिच्या मानेवर आणि तोंडावर मोठमोठे चाकूचे वार होते. त्या जखमा अजूनही ओल्या दिसत होत्या आणि त्यातून रक्ताचे पाट वाहत होते. तिचे दात पडलेले होते आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे तिच्या डोळ्यातून पाण्याऐवजी रक्त वाहत होतं. तिचे डोळे पूर्णपणे लालबुंद झाले होते आणि त्या डोळ्यात एक अनोळखी क्रूरता दिसत होती. ती रडत होती, पण तिच्या रडण्यात दुःख कमी आणि सूड जास्त होता. प्रशांतला काय करावं काही सुचेना. घामाने तो चिंब झाला होता. त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. तिथून उठायची त्याची हिंमतच होत नव्हती, कारण ती स्त्री अगदी त्याच्या उशाशी बसली होती, इतक्या जवळ की तो तिचा थंडगार श्वास अनुभवू शकत होता. तिचा वास रक्त आणि माती असा येत होता. तो वास त्याच्या नाकात अजूनही दरवळत होता. ती पुढे बोलू लागली. तिचा आवाज बेसूर आणि कानाला कर्कश वाटत होता. मला सूड घ्यायचाय, मला त्या नराधमांचा सूड घ्यायचाय. त्यांना मारल्याशिवाय माझ्या आत्म्याला शांती लाभणार नाही. तिच्या आवाजातील कंप आणि तिच्या डोळ्यातील अग्नी प्रशांतला स्पष्ट दिसत होता. ती पुन्हा बोलू लागली. तिचा आवाज अधिकच धारदार झाला होता. माझ्या बापाची ऐपत नसतानाही त्यांनी माझ्या सासरच्यांना बक्कळ पैसा दिला, तरीही त्यांची भूक भागत नव्हती. त्यांनी मला छळले, मारले आणि एक दिवस त्यांनी मला मारून टाकले. मला त्यांचा सूड घ्यायचाय, मला त्यांचा सूड घ्यायचाय. तिचे शब्द प्रशांतच्या कानावर हातोड्यासारखे आदळत होते. प्रशांत हे सर्व ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याचे अंग थरथरत होते. तिथून कसंही करून निसटावं या एकाच प्रयत्नात तो होता. त्याचे डोळे सैरावैरा पळत होते. पळून जाण्याचा मार्ग शोधत होते. त्या स्त्रीने बोलता बोलता मान खाली घातली. कदाचित ती तिच्या जखमांकडे पाहत असावी किंवा कदाचित तो एक अंतिम क्षण असावा. प्रशांतने त्या संधीचा फायदा घेतला. त्याने क्षणभराचाही विलंब न लावता जीवाच्या आकांताने तिथून उडी मारली आणि आपल्या मोटरसायकलकडे धावला. त्याने गाडीची किल्ली फिरवली. गाडी एकदा, दोनदा आणि मग तिसऱ्यांदा किक मारल्यानंतर चालू झाली. त्याच क्षणी ती तरुण स्त्री ताडकन उठली. तिचे डोळे अजूनही लालबुंद होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक भयानक क्रूर हसू उमटले. आता मात्र प्रशांतच्या लक्षात आलं की हा प्रकार वेगळाच आहे. ही सामान्य स्त्री नाही, हा एक आत्म्याचा वावर आहे. प्रशांतने गाडी वेगाने पळवायला सुरुवात केली. जणू काही त्याच्या मागे यमदूतच लागला होता. त्याने मागे वळून पाहिले तशी ती तरुण स्त्री वेगाने त्याच्या मागे धावू लागली. तिचा वेग अविश्वसनीय होता. ती ओरडू लागली. तिचा आवाज मोठ्या किंकाळीत बदलला होता. मला सूड घ्यायचाय, मला सूड घ्यायचाय. तिचा तो आवाज काळोखात घुमत होता आणि प्रशांतच्या कानाचे पडदे फाटल्यासारखे वाटत होते. गाडीचा वेग वाढत होता, पण तीही त्याच्या मागे तितक्याच वेगाने धावत होती. प्रत्येक क्षणी ती जवळ येत आहे असे त्याला वाटत होतं. तिच्या थंडगार श्वासाचा अनुभव त्याला येत होता. तिच्या किंकाळ्या त्याच्या डोक्यात घुमत होत्या. त्याने आपले डोळे घट्ट मिटून घेतले आणि फक्त गाडी वेगाने पळवत राहिला. कधी एकदा गावात पोचतो असं त्याला झालं होतं.
किमान गावाच्या हद्दीपर्यंत. ती स्त्री प्रशांतच्या मागे पळत आली. प्रशांतने मागे वळून पाहिले तर गावाच्या हद्दीची रेषा येताच ती अचानक थांबली. जणू काही तिला ती रेषा ओलांडण्याची परवानगीच नव्हती. तिच्या चेहऱ्यावरील क्रूर हास्य मावळले होते आणि ते त्याच ठिकाणी उभी राहून मोठमोठ्याने रडू लागली. तिचा आवाज आता किंकाळ्यामधून पुन्हा आर्त रडण्यात बदलला होता. तिच्या डोळ्यातून रक्ताश्रू अजूनही वाहत होते आणि ती आकाशाकडे पाहून काहीतरी अस्पष्ट बडबडत होती. प्रशांतने क्षणाचाही विलंब न लावता गाडी सुसाट पळवली. त्याच्या डोळ्यासमोरून ते भयावह दृश्य हटत नव्हते. त्याने वेगाने गाडी गावाकडे आणली आणि घराशेजारी येताच गाडी बाजूला फेकून दिली. गाडी तशीच रस्त्याच्या कडेला पडली आणि प्रशांत धापा टाकत घरात घुसला. त्याच्या आईवडिलांनी त्याला त्या अवस्थेत पाहिलं तेव्हा ते काळजीने वेडे झाले. तो अक्षरशः घामाने थपथपला होता. त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तो बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. त्याला थरकाप सुटला होता आणि तो तसाच पडवीतच कोसळला. रात्रभर त्याला झोप लागली नाही. तो फक्त थरथरत राहिला आणि त्याच्या डोळ्यासमोरून त्या स्त्रीचा भयानक चेहरा हटत नव्हता. सकाळ झाली तसा प्रशांत थोडा सावरला. सूर्यप्रकाशात त्याला थोडी हिंमत आली. त्याने आम्हाला आणि गावातील काही मोठ्या अनुभवी लोकांना रात्री घडलेला सर्व प्रकार सविस्तर सांगितला. त्याचे बोलणे ऐकून सारे स्तब्ध झाले. कुणाच्याही तोंडून एक शब्द निघेना. त्याच्या चेहऱ्यावर चिंता आणि एक प्रकारची भीती स्पष्ट दिसत होती. प्रशांतची अवस्था पाहून सगळ्यांनाच त्याच्याबद्दल काळजी वाटू लागली. तेव्हा गावातील एका वृद्ध आजोबांनी शांतपणे बोलायला सुरुवात केली. त्यांच्या आवाजात एक प्रकारची उदासीनता होती. बाळा प्रशांत, आम्ही तुम्हाला नेहमीच सांगायचो त्या भागात रात्री एकटं जाऊ नका, पण तुम्ही ऐकलं नाही. आजोबांनी पुढे सांगितले, अंदाजे पंचवीस वर्षापूर्वी त्याच ठिकाणी जिथे तुला ती स्त्री दिसली तिथे एका तरुण स्त्रीचा अंत्यविधी केला होता. ती एका हुंडाबळी स्त्रीची कहाणी होती. तिच्या सासरच्या लोकांनी तिचा खूप छळ केला आणि तिला मारून टाकलं. तिचा आत्मा तिथेच भटकतोय मुक्तीच्या प्रतीक्षेत. तेव्हापासून तिचा वावर त्या ठिकाणी आहे आणि ती सूड घेण्यासाठी भटकत असते. हे ऐकून मात्र प्रशांतच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचे डोळे भरून आले. त्याला आपण मोठ्या माणसांचं ऐकलं नाही म्हणून खूप पश्चाताप झाला. तो अक्षरशः रडू लागला. त्याला आपल्या निर्भीडपणाची आणि अंधश्रद्धा न मानण्याच्या वृत्तीची शिक्षा मिळाली होती. त्याला समजले की काही गोष्टी आपल्या तर्काच्या पलीकडच्या असतात आणि त्यावर विश्वास ठेवणे कधीकधी गरजेचे असते. त्या घटनेनंतर प्रशांत एक आठवडा आजारी होता. त्याला सतत ताप येत होता. तो बडबडत होता आणि झोपेतही दचकून जागा होत होता. डॉक्टरांनी तपासले, पण त्यांना काहीच आजार सापडला नाही. तो मानसिकदृष्ट्या खूप घाबरला होता. त्या दिवसापासून प्रशांतने कधीही रात्री शेतात जाण्याची हिंमत केली नाही. त्याची निर्भीडता पूर्णपणे नष्ट झाली होती. तो आता रात्रीच्या वेळी घराबाहेरही पडायला घाबरू लागला. मित्रांनो, प्रशांतचा तो अनुभव आजही आम्हाला आठवतो. तो दिवस आमच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय आणि भयावह दिवस होता. काही गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीण असते, पण काही वेळा त्या सत्य असतात, नाही का? तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? तुमचा यावर काय विचार आहे? तुम्ही कधी अशा एखाद्या गूढ किंवा भयानक अनुभवातून गेला आहात का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्हाला प्रतीक्षा आहे. जर तुम्हाला आणखी कथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊया. पहिले म्हणजे अभय दुसाने नाशिकहून, अरुण सोनवणे नाशिकहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, अश्विनी कोथुले नाशिकहून, नवनाथ दळवी वसईहून, मीननाथ राऊत शेवगेदंग त्र्यंबकेश्वरहून, आशिष गुप्ते यांनी गावाचे नाव नाही सांगितले, महेंद्र परब यांनीही आपल्या गावाचे नाव नाही सांगितलं. आणि शेवटी विशेष आभार लोककथा रहस्य marathi horror story YouTube चॅनलचे, त्यांना कालची स्टोरी आवडल्याचे कमेंट केल्याबद्दल. तर मित्रांनो, ही त्या मित्रांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.